देशात काहीच दिवसातच लोकसभा निवडणुकीची घोषणा होणार आहे. सर्व पक्षांनी तयारी सुरू केली आहे. अशा दिल्लीत झालेल्या भाजपच्या निवडणूक समितीच्या बैठकीनंतर आज उमेदवारांची नावं जाहीर केली गेली आहेत. जाहीर झालेल्या यादीनुसार पंतप्रधान नरेंद्र मोदी वाराणसीतून लढणार आहेत. अमित शहा गांधीनगरमधून तर सुषमा स्वराज यांच्या लेकीचंही या यादीत नाव आहे. विशेष म्हणजे महिला आणि युवकांना प्राधान्य दिलं गेल्याचंही यातून स्पष्ट होतंय. भाजपने आज 195 जणांच्या नावांची यादी जाहीर केली आहे. यात पंतप्रधान नरेंद्र मोदी वाराणसीतून लढणार आहेत यावर शिक्कामोर्तब झालंय. 195 उमेदवारांपैकी 34 उमेदवार हे विद्यमान केंद्रीय मंत्री आणि राज्यमंत्री असणार आहेत. लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांचाही नावाचा समावेश केला गेलाय. याशिवाय 2 माजी मुख्यमंत्री, 28 महिला आणि 50 पेक्षा कमी वयाचे युवा 47 उमेदवार असतील अशी माहिती विनोद तावडे यांनी पत्रकार परिषदेतून दिली आहे. आता जाणून घेऊया की या यादीमध्ये कोणत्या राज्यातली किती जण आहेत. भाजपच्या 195 जणांच्या यादीत उत्तर प्रदेशातले 51 जण, पश्चिम बंगालमधले 20, मध्य प्रदेशातील 24, गुजरात आणि राजस्थानमधील 15, केरळमधील 12, तेलंगणामधले 9, आसाममधील 11, झारखंड आणि छत्तीसगडमधले प्रत्येकी 11, दिल्लीतून 5, जम्मू काश्मीरमधून 2, उत्तराखंडमधून 3, अरुणाचल प्रदेशमधून 2, गोवा, त्रिपुरा, अंदमान निकोबार आणि दमण दीवमधून प्रत्येकी एका उमेदवाराचं नाव जाहीर केलं गेलंय. आता या यादीनुसार भाजपचे बडे नेते आणि त्यांचे मतदारसंघ कुठले असणार आहेत हे जाणून घेऊया. पंतप्रधान नरेंद्र मोदी वाराणसी, अमित शाह गांधीनगर गुजरात, शिवराज सिंग चौहान विदिशा मध्य प्रदेश, स्मृती इराणी अमेठी उत्तर प्रदेश, संरक्षण मंत्री राजनाथ सिंग लखनौ उत्तर प्रदेश, बनसुरी स्वराज सुषमा स्वराज यांच्या कन्या नवी दिल्ली, हेमा मालिनी मथुरा उत्तर प्रदेश, आरोग्यमंत्री मनसुख मांडवीय पोरबंदरमधून गुजरातमधून, विमान वाहतूक मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया गुना मध्य प्रदेश, किरण रिजिजू तापीरगाव अरुणाचल प्रदेश, पर्यावरण मंत्री भूपेंद्र यादव अलवर राजस्थान, केंद्रीय मंत्री व्ही मुरलीधरन अंटिगल, केंद्रीय मंत्री राजीव चंद्रशेखर तिरुअनंतपुरम, कमलजीत सेहरावत पश्चिम दिल्ली, रामवीर सिंग बिधुरी दक्षिण दिल्ली, प्रवीण खंडेलवाल चांदनी चौक दिल्ली, मनोज तिवारी ईशान्य दिल्ली, माजी मुख्यमंत्री बिप्लव देव त्रिपुरा, आसामचे माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे जहाज वाहतूक मंत्री सर्बानंद सोनोवाल दिब्रुगड.